श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2ची लढत लक्षवेधी ठरण्याची चिन्हे असताना येथील अपक्ष उमेदवार पैलवान अर्जुन दाभाडे यांनी प्रचाराची एक नवी आणि सुसंस्कृत दिशा दाखवून दिली आहे. गोंधवणी गावाचे ग्रामदैवत असलेल्या लक्ष्मी आई मंदिरात नारळ वाढून दाभाडे यांनी आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा केला. यावेळी परिसरातील हजारो महिला आणि पुरुषांनी त्यांची उपस्थिती दर्शवत दाभाडे यांना प्रचंड पाठिंबा असल्याचे चित्र स्पष्ट झाले. छत्रीचिन्ह मिळाल्यानंतर दाभाडे यांनी थेट प्रभागातील Vaiduwada, Ambedkar colony, Annabhau Sathenagar, Saint Baptist church आणि वडारवाडा यांसारख्या विविध भागांमध्ये प्रचारफेरी काढली. स्थानिक युवा उमेदवार असल्यामुळे आंबेडकर कॉलनी, अण्णाभाऊ साठेनगर आणि सेंट बाप्टिस्ट चर्च येथील नागरिकांनी त्यांचे उत्साहात स्वागत करून औक्षण केले. या प्रचारफेरीत अर्जुन दाभाडे यांनी सुसंस्कृत आणि आदर्शवत उमेदवाराचे उत्तम उदाहरण मतदारांसमोर ठेवले. राजकारण केवळ विरोधासाठी नाही, तर विकासाने आणि सुसंस्कृतपणाने लढवले जाते, हे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केले. सर्वाधिक लक्षवेधी बाब म्हणजे दाभाडे यांनी आपल्या विरोधी उमेदवाराच्या घरी जाऊन त्यांचा सन्मान करत आपल्या विजयासाठी मत मागितले. राजकारणात केवळ विरोधकांवर टीका करून नाही, तर प्रेमाने आणि सन्मानाने निवडणुकीला सामोरे जाता येते, हे या युवा अपक्ष उमेदवाराने दाखवून दिले. शहरातील अनेक प्रभागांमध्ये जिथे उमेदवार एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत, तिथे पैलवान अर्जुन दाभाडे यांच्या या सुसंस्कृत निवडणूक पद्धतीने अनेकांची मने जिंकली आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधील ही लढत आता केवळ चुरशीची न राहता नैतिकता आणि विकासावर आधारित प्रचार पद्धतीमुळे चर्चेचा विषय बनली आहे. श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीत दाभाडे यांची ही सुसंस्कृत शैली निर्णायक ठरू शकते.
आपल्या प्रभाग क्रमांक 2 चे उमेदवार अर्जुन कुशल दाभाडे अनुक्रमांक नंबर 3 यांची निशाणी आहे छत्री. या छत्री समोरील बटन दाबून आपल्याला अर्जुन दाभाडेला मतदान करायचंय आणि भरघोस मताने विजय करायचे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा नगरसेवक तुमच्या सर्वांचा मुलगा, भाऊ, मित्र असा असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःलाच मतदान करायचे हे समजून तुम्ही हे मतदान केलं पाहिजे. एवढा छान प्रतिसाद दिला, इतका बोलावंसं वाटतंय, काय काय बोलावं ते देखील कळत नाहीये, परंतु आता थांबतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम. श्रीरामपूर नगरात या मतदानाची एक रूपरेषा किंवा मतदान करायची रूपरेषा सांगून देतो तुम्हाला. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी एक मतदान द्यायचं आहे तुम्हाला. एक प्रभाग 2 मध्ये जे ओपन सर्वसाधारण पुरुष आहे त्याच्यामध्ये एक नगरसेवक पदासाठी एक माणूस उभा असेल आणि त्याच्यानंतर एक महिलामधून SC महिलामधून, म्हणजे एका वेळेस 3 मतदान करायचे तुम्हाला, हे पण लक्षात घ्या. एका वेळेस 3 मतदान करायचे, एक नगराध्यक्ष पदासाठी, एक पुरुषामधून एक नगरसेवकासाठी आणि एक महिलामधून एक नगरसेवकासाठी, असे 3 मतदान करायचे. त्यामध्ये आपली प्रामुख्याने जी आहे छत्री, छत्री या चिन्हासमोर बटन दाबायचे आहे आणि आपल्या भागातील शहराचं नेतृत्व करण्यासाठी भाऊ बियाणी हे देखील उभे, त्यांना देखील आपण सर्वांना नगराध्यक्ष पदासाठी मतदान करायचे, निवडून द्यायचे.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.